वजन कमी करायचं आहे मॅडम, हे पोट कमी करायचं आहे, पोट खूप पुढे आलेलं आहे, मांड्यांवरची चरबी खूप जास्त दिसते, हा कमरेचा, ही कमरेची चरबी असते ना, इथे असे गोळे झाले आहेत, पाठीमागे इथे असे गोळे झालेले आहेत, हाताचा फॅट असा खाली लटकतोय. कोणत्या एक्सरसाइज करायच्या आम्हाला सांगा, डाएट काय घ्यायचा तो सांगा, काही कळत नाहीये. आता दिवाळी जवळ आलेली आहे, आता आम्ही दिवाळीमध्ये, आता सगळेजण दिवाळीला फराळ खातात आणि तो आपण खातोच, आवडीने खातो आणि दिवाळीच्या दिवशीच खातो, असं नाही की एरवी कधी बनवून आपण फराळ खातो. त्यामुळे तुम्हाला खायचा आहे, सगळं खा, जे तुमच्या मनात आहे ते तुम्हाला खायचं आहे, फक्त एवढंच की ते पोषणमध्ये खा. आता जिथे तुम्ही दोन चकल्या खाताय एका दिवसाचं सांगते, तिथे तुम्हाला एक चकली खायची आहे. एक लाडू घ्या, थोडासा चिवडा घ्या, जे काही असेल ते थोडं थोडं एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. आणि तुम्हाला असा डाएट सांगणार आहे, तुमचं वजन सुद्धा वाढणार नाही, उलट तुमचं वजन कमी होईल हे सगळं खाऊन, जसं सांगेन तसं केलात तर. पाच एक्सरसाइज सुद्धा सांगणार आहे, कितीही बिझी असाल पाच एक्सरसाइज करायला जास्तीत जास्त तुम्हाला दहा किंवा पंधरा मिनिटं लागणार आहेत. पंधरा मिनिटं तुम्ही तुमच्या शरीरासाठी काढायचीच आहेत. तुमच्या शरीराला माहीत नाहीये की तुम्ही कुठल्या कामात बिझी आहात, तुम्हाला कुठे जायचंय, घरात माणसं येत आहेत, काही माहीत नाहीये आपल्या ह्या बॉडीला. त्यामुळे ह्या शरीराला थोडा वेळ द्या आणि दररोज एक्सरसाइज करा बस. आठवड्यातून एक दिवस सुट्टी घेऊ शकता रविवारची बस. आणि जसं सांगेन तसं फॉलो करा, गॅरंटी देऊन सांगते पोट वजन नक्की कमी होईल, अजिबात त्याच्यामध्ये काहीच चिटिंग करायचं नाहीये. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला डाएट सांगते की काय करायचं आहे. सकाळी उठलात, साधं पाणी प्यायचं एक ग्लास. तुम्हाला काय करायचंय, एक पावडर बनवून ठेवा, म्हणजे ओवा घ्या, सेम प्रमाणात सगळं घ्यायचंय, ओवा घ्या, बडीशेप घ्या आणि जिरं घ्या. हे सगळं आहे ना, हे तुम्हाला गरम करायचंय, म्हणजे रोस्ट करायचंय थोडंसं तव्यामध्ये, त्याची पावडर बनवा आणि सकाळी एक पूर्ण एक ग्लास पूर्ण होईल एवढं तुम्हाला टोपात ते पाणी चमचा टाकायचा आहे तेवढा एका पावडरचा, आणि ते पाणी उकळवायचंय आणि ते गरम पाणी तुम्हाला सकाळी प्यायचंय. हे झा त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं अद्रक किसून टाकायचंय, म्हणजे आपला आपण जे अद्रक आणतो जेवणाला वापरायला ते तुम्हाला किसून टाकायचंय. हे सकाळचं पाणी तुम्हाला कंपल्सरी प्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, तुमची पचनक्रिया खूप छान राहणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला नाश्ता करायचा आहे. नाश्त्यामध्ये नाश्ता जो कोणता असेल त्याच्यामध्ये प्रोटीन असलं पाहिजेच पाहिजे. पोह्यांमध्ये सुद्धा व्हेजिटेबल्सचा वापर जास्त करा, भाज्यांचा वापर करा जास्त आणि पोहे बनवा. त्याच्यासोबत एक अंड घ्या, म्हणजे प्रोटीन ॲड ठेवा किंवा पनीरचे तुकडे करून घ्या, चालेल. हा हा नाश्ता झाला पोषणमध्ये. पुन्हा तुम्हाला भूक लागणार आहे, म्हणजे आपल्याला अकरा बाराच्या दरम्यान एक भूक लागते नाश्ता झाल्यावरती, तिथे तुम्ही एक कुठलंही फळ खाऊ शकता, ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, हा काही जे असेल ते अवेलेबल आहे ते. आता दिवाळी असणार तर दिवाळीमध्ये तुम्ही फराळ खाणार आहात, चालेल, एक वाटी जो फराळ खाताय, पण तो फराळ खाऊन झाल्यावर जो कुठला खाणार अस जे काही तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही खाणार आहात. ते खाऊन झाल्यावर ग्रीन टी तुम्हाला अर्ध्या तासाने कंपल्सरी घ्यायचीच आहे.
ग्रीन टीमुळे तुमचं मेटाबॉलिझम चांगलं फास्ट होणार आहे. जे काही तुम्ही खाणार आहात त्याच्यामुळे तुमचं वजन वाढणार नाहीये, त्यामुळे ग्रीन टी एक घ्यायची आहे तुम्हाला फराळ खाऊन, जर कि कधीही खात असाल तेव्हा. हां, एक तुम्हाला नाश्ता म्हणजे तुमचा जो काही ब्रेकफास्ट आहे नाश्ता केलात की त्यानंतर तुम्हाला एक ग्रीन टी घ्यायची अर्ध्या तासानंतर, किंवा फराळ खात असाल तर फराळ खाल्ल्याच्या नंतर. आणि तुम्हाला भूक लागली अकरा बाराच्या दरम्यान तर एक फ्रूट्स खा. आता ते जे असेल ते फक्त पोषणमध्ये बस. आणि आता तुम्हाला जेवायचंय, जेवणामध्ये सेम जसं सांगितलंय तसं एक भाकरी कोणतीही असू दे, एक भाकरी, भाजी असणार आहे त्याच्यामध्ये प्रोटीन ॲड असणार आहे आणि सलाद. सलाद हा कंपल्सरी असणार आहे जेवणामध्ये. आता आपण दिवाळीमध्ये सणासुदामध्ये कसं थोडं वेगवेगळं जेवण बनवतो, थोडं ऑइली असतं, पुरी वगैरे जे काही असेल ते, जर ऑइली असेल ना तर ते थोडं खा. समजा आता पुरी असेल, एक तुम्हाला उदाहरणार्थ सांगते, समजा एक पुरी असेल तर काय करायचे, त्याच्यातल्या तुम्ही दोन पुऱ्या घेऊ शकता छोट्या साईजच्या. हां, त्या दोन पुऱ्या घेताय तर भाजी चांगली असली पाहिजे प्रोटीनवाली. हां, भाजी आणि सलाद बस, भात बीत काहीही खायचं नाहीये. आणि एक पूर्ण ग्लास भरून ताक ठेवा जेवणामध्ये बस. हे झालं की आता तुम्हाला काय करायचंय, जेवून झाला की त्याच्या बरोबर अर्ध्या तासाने तुम्हाला अजून एक ग्रीन टी घ्यायची. हे लक्षात ठेवा. हे का सांगते की दिवाळीच्या मध्ये आपण बाहेर जातो, कुठेही जातो, बाहेरचं खातो, त्यामुळे वजन वाढत राहतं, वाढत जातं, वाढत जातं आणि मग पोट पुढे येतं. त्याच्यापेक्षा हे गोष्टी आपण जर फॉलो केल्या ना तर काही होणार नाही. कुठेही बाहेर गेलात तर पर्समध्ये ना ग्रीन टीचे पाऊच आपल्याला पर्समध्ये घेऊन जायचे, तिथे जाऊन सांगा आम्ही चहा घेत नाही, ग्रीन टी गरम पाणी केलात त्याच्यामध्ये ग्रीन टीची तुम्हाला जी बॅग टाकायची आहे डीप करायची आणि प्यायचे, बस एवढं सिम्पल आहे. हां, त्याच्यासोबत तुम्हाला जे काही खायला दिलं असेल ते थोडंसं पोषणमध्ये घ्या बस. हे करून बघा, बघा मी तुम्हाला सांगते तुमचं वजन अजिबात वाढणार नाही. हे झालं की संध्याकाळी, आता संध्याकाळची पण भूक लागते, खूप भूक लागते, काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, त्यावेळेला सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे भेळ बनवा मुरमुऱ्याची. आता मार्केटमध्ये ज्वारीचे मुरमुरे येतात, बाजरीचे येतात किंवा साधे तुम्ही तांदळाचे सुद्धा घेऊ शकता. हां, ते पचायला खूप हलके असतात, त्याच्यामुळे तुम्ही ते त्याची भेळ बनवून खाऊ शकता. कांदा टोमॅटो टाकून, काही शेंगदाणे टाका, चणे टाका थोडे थोडेसे, थोडासा चाट मसाला, लिंबू टाका, ती भेळ बनवा, चालेल. किंवा फराळ खात असाल, आता दिवाळीमधलं सांगते त्यामुळे फराळ खात असाल तर थोडं थोडं फराळ घ्या, पण त्याच्यासोबत एक ग्रीन टी घ्यायची. म्हणजे दिवसातून तुमच्या तीन ग्रीन टी झालेल्या आहेत, एक नाश्त्यानंतर, तर एक जेवणानंतर आणि एक संध्याकाळी जे आपण स्नॅक्स खाणार आहे त्यानंतर. हां, आता संध्याकाळचं जेवण, संध्याकाळचं जेवण हे खूप महत्त्वाचं आहे वजन करता, वजन कमी करताना, कारण ते जेवण आहे ना ते आपल्याला संध्याकाळचं जेवण हे लवकरात लवकर जेवायचं आहे, जेवढं जमेल तेवढंच लवकर, म्हणजे साडेसहापर्यंत केलात तरी चालेल, जास्तीत जास्त सातपर्यंत करण्याचा प्रयत्न करा. जे काही खाणार असाल ते हां पोषणमध्ये घ्या सेम, शक्य असेल तेवढं तुम्ही रात्रीचं जेवण लाईटली सूप वगैरे घ्या, खिचडी बनवा, हां हे सगळं तुम्ही खाऊ शकता. जास्त ओव्हर इटिंग करू नका, यामुळे जास्त खरं तर वजन वाढतं.
आणि जेवणानंतर बरोबर तुम्हाला झोपायच्या एक तास किंवा अर्धा तास आधी तुम्हाला सेम जशी आपण मॉर्निंग जी ड्रिंक घेतलेली आहे, ओवा, बडीशेप आणि जिरं टाकून जी आपण पावडर बनवलेली आहे त्याचं पुन्हा एक तुम्हाला ग्लास पाणी प्यायचं आहे गरम पाण्यामध्ये उकळून. हां, रात्री झोपताना ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. बघा तुमचं चार पाच दिवसात वजन कसं कमी होतं, पूर्ण शरीर तुम्हाला हलकं हलकं वाटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पाणी खूप जास्त प्यायचं आहे. किमान तुम्हाला तीन साडेतीन लिटर तरी पाणी प्यायचं आहे दिवसभरात. तुम्ही बघा, वजन कमी करायचंय म्हणून ना सगळ्यात पहिल्यांदा तर टेन्शन घेता, मला हे खायचं नाही, मला ते खायचं नाही. सगळं खा, पण पोषणमध्ये खा. हां, समजा आता तुम्ही बाहेर गेलाय, समजा दुपारी बाहेर गेलाय, वडापाव खाल्ला, तिथे वडापाव खाल्लाय बस, त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीच खायचं नाहीये. घरी येऊन एक ग्रीन टी प्यायची आहे, बाहेर गेलाय तरच सांगते. हां, आता हे झालं की जे पाच एक्सरसाइज सांगेन त्या तुम्हाला करायच्या आहेत. कुणी कुणी ह्या माझ्या गोष्टी फॉलो केलेल्या आहेत त्या मला कमेंट्स करायच्या आहेत की हां मॅडम आम्ही हे सगळं फॉलो करणार आहोत. आणि किमान दिवाळीत पूर्ण एकतीस तारीखपर्यंत हे सगळं फॉलो करून बघा आणि मला वजन सांगा तुमचं कमी झालं की नाही ते. हां, ज्या एक्सरसाइज सांगेन त्या करायच्या आहेत. दररोज त्या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला तीस सेट मारायचे तीन वेळा. हा एक सेट तुमचा तीस वेळा काउंट करून असणार आहे. पुन्हा त्याच एक्सरसाइजचा दुसरा सेट तीस वेळा, पुन्हा त्याच एक्सरसाइजचा तिसरा सेट तीस वेळा, असं तुम्हाला करायचं आहे. पाचच एक्सरसाइज असणार आहे, दहा मिनिटात होऊन जाणार आहे. सगळ्यात पहिली एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवते, एकदम छान एक्सरसाइज आहे. दोन्ही हात असे ठेवायचे, पाय वरती उचलायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. बघा किती सोपा आहे, हात टच होत नाहीये. वन टू थ्री फोर चालेल. हां, जर तुम्हाला माझ्यासोबत ह्या दिवाळीपर्यंत तीस तीस वेळा काउंट करून माझ्यासोबत एक्सरसाइज करायचे आहेत, म्हणजे व्हिडिओ समोर ठेवून मला कमेंट्स करा, मी तुम्हाला लगेच एक दोन दिवसात पटकन मी व्हिडिओ बनवते, म्हणजे तुम्ही माझ्यासोबत तीस तीस काउंट करून एक्सरसाइज कराल. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. याचे दोन्ही हात असे ठेवायचे. One two three four five six seven eight. हा दाब आहे ना, हा तुमचा पूर्ण ह्या पोटावरती येतो. पायवरती आला बघा, पूर्ण दाब पोटावरती येतो. हा पोटावरचा जो फॅट आहे ना तो कमी करायला खूप छान एक्सरसाइज आहे ही. हळूहळू थोडासा स्पीड वाढवायचा आहे अँड रिलॅक्स. तोंडावाटे श्वास सोडत राहा, जास्त दम लागणार नाहीये. ही झाली दुसरी एक्सरसाइज. तिसरी एक्सरसाइज दाखवते, खूप छान आहे. काय करायचंय, दोन्ही हात असे ठेवायचे, पाय फक्त आपल्याला क्रॉसवरती उचलायचे आहे. One two three Four five six seven eight nine ten ten nine. यामुळे काय होणार आहे बघा, हा पूर्ण हा हिप्सचा आपला फॅट असतो ना, मांड्या, हा हिप्स, कमरेचा फॅट, पोटावरती सुद्धा दाब येतो पायवरती उचलता तेव्हा पोटाचा फॅट कमी होणार आहे. हे इकडे पोट असं लटकत असतं ना, ते सुद्धा कमी होणार आहे. नेक्स्ट बघा, कराल तर मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते होणार आहे, पण सुरुवात करा. आता आपल्याला नेक्स्ट ह्या आपल्या कमरेसाठी ह्या पाठी बॅक साईडचा जो फॅट आहे ना, ह्या हातावरची चरबी लटकते, त्याच्यासाठी खूप छान एक्सरसाइज आहे ही. एक्सरसाइज तर तुम्ही तुमच्या एक्सरसाइजमध्ये नक्की ॲड ठेवायची आहे. स्टार्ट करूया. काय करायचं आहे, फक्त हात सरळ असणार आहे बस. वन, हात सरळ ठेवा, हां, जो इथपर्यंतच जायचं, जास्त खाली जायचं नाही. Two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one, relax. हां, तीस वेळा काउंट करायचे आहेत, तीन सेट मारायचे आहेत. बॉडी रिलॅक्स करा टेन किंवा ट्वेंटी सेकंड बस. पुन्हा दुसरा सेट. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात असे ठेवायचे, आपला फक्त आपला कोपरा आपल्या गुडघ्याला टच करायचा आहे. वन, खूप छान एक्सरसाइज आहे पोटाचा फॅट कमी करायला. Two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one, relax. पाच एक्सरसाइज आहेत, फक्त दहा मिनटं लागणार आहेत. दहा मिनटं नसतील, प्रत्येक एक्सरसाइजचा तीस तीस वेळा काउंट करा, पाच मिनटात एक्सरसाइज आवरा. कुठे बाहेर जायचं असेल तर पण दररोज करा. हां, कमेंट्स करा कुणी कुणी सुरुवात केलेली आहे. आणि व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.